शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत गिरवली या गावामध्ये. तर अंबाजोगाई तालुक्यामधील हे गाव आहे.
हां
तर आपल्यासोबत येथील शेतकरी आणि या गावचे सरपंच माननीय श्री दत्ता बावणे सर आहेत.
हां
तर हा त्यांचा ऊसाचा प्लॉट आहे सर.
प्लॉट आहे.
शेतकरी मित्रांनो, तर यांच्या ऊसाच्या प्लॉटला आपलं एस सी टी वैदिक तंत्रज्ञान चालू आहे. तर याबाबत आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की ज्या दिवसापासून यांनी तंत्रज्ञानाला सुरुवात केली त्याच्यानंतर काय ऊसामध्ये फरक दिसतोय पिकामध्ये, आज त्यांच्यासोबत आपण सविस्तर चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर आपला परिचय द्या.
दत्तात्रय माधवराव बावणे, गिरवली, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
बरं, आता हे आपलं गाव
हां, मी माझं माझं गाव जे आहे, माझा जे ऊस आहे ती आपलं अंबाजोगाई अहमदपूर रोडवर आहे, हायवेवर आहे.
हा बरोबर आहे, हायवेवरती ऊस आहे. हा, तर आता सर आता आपण बसलो ही ऊसाची कोणती व्हरायटी आहे?
हां, हे पंधरा झिरो बारा आहे आणि दुसरी एक माझ्याकडं तेरा डबल झिरो सात आहे.
बरं, पंधरा झिरो बारा, तेरा डबल झिरो सात आणि पंधरा झिरो बारा असे तुमचे दोन प्लॉट आहेत.
हां हां हो, दोन प्लॉट आहे.
तर हे मधून म्हणजे पाड वेगवेगळा आहे.
हो,
हा दिसतोय तो कोणता आहे पलीकडचा?
वेगवेगळं आहे. तेरा डबल झिरो सात सात हां, हे पंधरा झिरो बारा आहे.
तेरा डबल झिरो सात आणि हा आहे तो ओके. तर कधीपासून ऊस पीक करताय तुम्ही?
मी ब बऱ्याच वर्षापासून करतो, पण म्हणजे चार वर्ष माझा ऊस बंद होता, खंड होता.
बरं, खंड होता. तर याच्या अगोदर तुमच्याकडे कोणत्या व्हरायटी होत्या?
हां, माझ्याकडं आता हे होत्या पहिल्या जुन्या, म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीस आणि
बरं, आपला शहाऐंशी झिरो बत्तीस वगैरे. बरं, हा. आणि आजपर्यंत त्यांना रासायनिकचाच वापर होता, बरोबर आहे?
रासायनिकच वापर होता. हां हां,
ठीक आहे. तर यावर्षी तुम्ही व्हरायटी पण बदलली आणि त्याच्यानंतर तंत्रज्ञान सुद्धा तुम्ही बदललेलं आहे.
व्हरायटी बदललेलं आहे.
बरं, तुमच्या ऊसाचं वय काय आपल्या ऊसाचं आपलं लागवड करून कधीच आहे?
हो हो. काय काय नाही, मी वय दहा महिने असेल.
नऊ ते दहा महिने. कधीची आहे लागवड आपली?
दहा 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 महिने, जानेवारीमधली लागवड आहे.
लागवड आहे.
हां
बरं, सरासरी आज आपल्या ऊसाला नऊ महिने झाले, बरोबर आहे.
हां, नऊ नऊ हो,
आता आपण या ऊसाला तंत्रज्ञानाचा वापर कोणत्या महिन्यात चालू केला होता?
ते आपण उशिरा केला. हां हां, एप्रिल मे, हां मी एप्रिलमध्ये टाकलं.
एप्रिल मे मध्ये आपण तंत्रज्ञानाला
हां, एप्रिलमध्ये टाकला.
एप्रिलमध्ये एक आपण
अगोदर टाकला असता तर जास्त फायदा झाला असता.
हा एप्रिलमध्ये एक डोस दिला आणि त्याच्यानंतर आपण जूनमध्ये एक दिला होता, पाऊस सुरू होण्याच्या अगोदर.
हां, टाकला असता. हां हो, जूनमध्ये टाकला. हो हो
तर या ऊसाला आपले दोन डोस झालेले आहेत, बरोबर आहे.
हो, दोन दोन डोस झाले.
आज ह्या तुमच्या जर हायवेला पाहिलं तर ऊस तर कमी झालेत, तरी पण दहावीस शेतकऱ्यांची ऊस आहेत.
हां हो हां, फायदा फायदा.
आज जर त्यांची आपण कंडिशन पाहिले तर पूर्ण पांढरे ऊस पडलेत, वाढ नाही, बरोबर आहे.
हां, पांढरे पडले. हो, बरोबर आहे.
काळोखी टिकून नाही, ऊसाची वाढ नाही, आख आखूड कांडे पडलेले आहेत, बरोबर आहे.
हो हां हो हो
ज्या पद्धतीनं समजा तंत्रज्ञान वापरण्या अगोदर तुमची जी परिस्थिती आपण ते पण शेतकऱ्यांना दाखवू या.
हां हां हां
आता हे बुडामधलं आपण दाखवू शेतकऱ्यांना.
समजा आता तुम्ही जोपर्यंत आपलं हा चार पाच महिन्यानंतर चालू केलं, कांड्यामधील अंतर तुमचं बारीक पडलं, बरोबर आहे.
बुडा हा खात नव्हतं तर हा बारीक होता त्यावेळेस सुरुवातीला बारीक. हा नंतर खात टाकल्यानंतर कांडे लांबले.
ज्यावेळेस आपले आता दोन बेसोड झाले त्याच्यानंतरचा आज आपण बदल बघतोय, बरोबर आहे.
हा बदल. हा ते लावणीच्या वेळेस टाकायला पाहिजे होता.
ऊसामधील पेऱ्यातलं अंतर वाढलं, हा पेऱ्यातलं अंतर वाढलं, ऊसाची जाडी वाढली, बरोबर आहे.
हम्म हा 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 जाडी वाढली. हो हो कुठं
तर आता सरासरी काय वाटतंय तुम्हाला तंत्रज्ञान वापर चालू केल्यापासून फरक?
त्या ह्याचा ह्या वापरल्यामुळं माझा फायदा झालाय.
हा
ऊस अजून बी कसलाही झाला तर हिरवागारच आहे कांद्या पाठवणे.
हा म्हणजे कसं आहे,
त्याच्यामुळे त्याच्यामुळे विशेष त्याच्यामध्ये पानं पिणं त्याची रुंदी बिंदी एकदम एकदम चांगली आहे.
हो ना. आता आज जर ह्याचा आपण रग पाहिली ऊसामधली,
हा आता वाटायला की आता रब्बीला सुद्धा आपल्या सगळा हेच खत पेरावा, दुसरा खतच पेरायचं नाही असं झालं.
बरोबर. आता तुम्ही मला हरभरे हे पाहू शकता तुम्ही पानामधील, आता पानावर अंतर ठेप चार बोट तुमचे खेळतवरी पानावरती बसतायत, बरोबर आहे.
हा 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 हो हो चार बोट चार बोट काय हो
आणि आपलं तंत्रज्ञान सांगतं राम सर काय सांगतात, जेवढं तुमचं पान मोठं तेवढं तुमचं फळ मोठं, बरोबर आहे.
हा हा फळ मोठं. हो पान मोठं असलं तर त्याच्यामुळे फळ ऊस बी मोठा आहे.
आज त्याचं आपल्याला लक्षात.
आणि तेरा डबल झिरो सात सुद्धा ह्याच्यापेक्षा हाईट पंचवीस कांड्यावर गेला.
आता हा आपला ऊस जर सरासरी आपण चेक केला तर कितीपर्यंत गेलेला आहे कांड्याचे? हा जे ऊस आहे
हे आता हे जे बावीस कांड्यावर माझा ऊस आहे, नऊ ते दहा महिन्याचा ऊस आहे.
नऊ ते दहा महिन्याचा ऊस सरासरी बावीस कांड्यापर्यंत गेलेला आहे.
हो बावीस कांड्यापर्यंत गेलाय.
आणि तो पलीकडचा ऊस कसा आहे?
पली पलीकडल्याला दहा महिने झाले तर अकरावा महिना चालू आहे, त्याचं पंचवीस कांड्यावर ऊस आहे ते.
हा पंचवीस कांड्यापर्यंत ऊस गेलेला आहे.
हा पण एकदा चार महिने उशिरा खत टाकल्यामुळे हे मला सगळं थोडं तरी नुकसान झालं, नाही शंभर टनाच्या पुढे ॲव्हरेज झाला असतं माझं.
तरी आज जरी आपण पाहिलं
हा तरी माझ्या उन्हाळ्यात ऊसाला पाणी नव्हतं.
पाणी नव्हतं महत्वाचं तुमच्याच नाही तर आज सगळीकडेच ती परिस्थिती,
हा पाय विषय परी कधी कुठला शेंडा करपला नाही, काही नाही, काही नाही, नंबर हिरवा गारपणा राहिलाय.
बरोबर. आज जर आपण पाहिलं तर
हा आता दुसरा हात का खताला हातच लावू वाटा नाही गेलाय असं झालं.
म्हणजे एवढा आज ह्या खतामुळं
हा तर हे आडवा पडल्यामुळे तुम्हाला उंची कमी वाटायला लागली.
तर आपल्या इथं आता दोन चार दिवस झाला पाऊस उघडला, सरासरी महिनाभर पाऊस होता, बरोबर आहे.
हा हो हो हो
आता आज तुमच्या आजूबाजूच्या परिस्थिती काय शेतकऱ्यांची, जमिनीमध्ये पाणी टिकून आहे, बरोबर आहे.
नाही नाही ते पाणी ते त्यांचे लगेच शे शेंडे उभा राहिलेत म्हणजे खत कमी पडायचं, त्यांचा खत संपला की लगेच पा खत मागत राहते.
हा नाही नाही बरोबर. आता ऊस आज कसं झालंय प्रत्येक शेतकऱ्यांना जास्त पाणी झाल्यामुळे ऊस पांढरे पडालेत, बरोबर आहे.
पण हे खत माग नाही आता, हे ऊस पांढरे पांढरे पडायले, पिवळे पडायले तर हो
आता पण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साठू नये तसा विचार केला तर तुमची जमीन ही दुसऱ्यांपेक्षा खाली आहे लवणामध्ये, तुमच्या जमिनीमध्ये आज पाणी थांबायलाच पाहिजे होतं तसा विचार केलास तर आज जर पाहिलं तर तुमच्या मातीची जे म्हणजे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणतो आपण, क्षमता किंवा ते पाणी जिरपून जाण्याची क्षमता ती खूप पटीमध्ये वाढलेली, बरोबर आहे.
खाली खाली लावणार म्हणजे. हो हा मला हो हा वाढलेले. हो
आज जमीन एवढं पाऊस असून सुद्धा एवढं भुसभुशीत आणि एवढी मोकळी आहे, म्हणजे तात्काळ वापसा कंडिशनला आपली जमीन येईल, बरोबर आहे.
हो हो हो
तर आज जर सरासरी ऊस पाहिला आपण, ह्या ऊसाची जाडीच पाहिली,
जाडी म्हणजे काय ती भयानकच जाडी आता सांगायचं सुद्धा मला लोकांना दाखवायचं सुद्धा लाज वाटायला लागली या.
बरोबर आहे. आज हा जर नऊ महिन्याचं हा नऊ महिन्याच्या ऊसाची कंडिशन जर ही असली
वाटलं सुद्धा नव्हतं एवढं ऊस जाड होईल सुद्धा म्हणून सुद्धा आपल्याला
म्हणजे स्वतः तुम्हाला सुद्धा सुरुवातीला विश्वास नव्हता, बरोबर आहे.
विश्वास नव्हता, विश्वास नव्हता.
हा
ज्यावेळेस ऊसात टाकलं त्यावेळेस मला विश्वास वाटला मी आता माझ्या सगळ्या हरभऱ्याला पिकाला हेच खत वापरणार आहे.
हा हा आणि तुमच्या जवळपास आता तुमच्याकडे आंबा पीक आहे, मोसंबी आहे, संत्रा आहे.
हम्म. हो, आंबा आहे, आंबा आहे, मोसंबी, मोसंबी बी खूप चांगल्या झाल्या तयार.
हा बरोबर. आता तुम्ही त्या सगळ्या प्लॉटला आपलं वैदिक चालू केलेलं आहे.
हा वैदिकच आहे.
जर आता एकंदरीत आपल्या ऊसाचं नियोजन जर पाहिलं तर सरासरी तुम्ही दोन डोस दिले, बरोबर आहे.
हां हां हो, दोन डोस
तर एकरी किती बॅग घेतल्या होत्या तुम्ही?
एकरी वीस बॅग सांगितल्या होत्या, पण मी कमीच वापरल्यात.
नाही, दोन एकरला आपण वीस बॅग टाकल्या, एकरी पंधरा बॅग सांगितल्या होत्या तुम्हाला, पंधरा दोन तीस.
हा वीस बॅग नाही सहा सहा हा नाही हां हां
तर सरासरी तुम्ही वीस बॅगी टाकल्या होत्या आपल्या दोन एकरच्या प्लॉटला.
नाही अडीच एकर आहे बरोबर, अडीच एकर आहे जवळपास.
अडीच एकर आहे का? बरोबर. तर वीस बॅगी टाकल्या होत्या, वीस वीस.
हां अडीच एकर, अडीच एकरला थोडं कमी असेल.
हा तर आणि आर एन पी एच किती घेतलं होतं मध्ये?
हां वीस चाळीस बॅग टाकल्या. हां
आर एन पी एच वैदिकचं आपलं
वैदिकचं अरे हां दोन दोन पाकिट तेवढं होते.
ते दोन दोन पॉकेट, बरोबर आहे. तर सरासरी तुमचं हे डोस गेले होते, तसे दोन डोस तुमचे झालेले आहेत.
नाही हो हो
आणि सॉईल चार्जर किती गेले याला?
सॉईल चार्जर आत्तापर्यंत गेला असेल ना दहा पंधरा लिटर गेले.
पंधरा लिटर गेले. तुम्ही कसं दिलं सॉईल चार्जर?
पंधरा पंधरा ते फवाऱ्यानं असं पाणी टाकले त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, म्हणजे फवाऱ्यामध्ये ड्रिंचिंग केली तुम्ही.
हां हां ड्रिचिंग केली, ड्रिचिंग केली.
बरं, जर आज जर पाहिलं शेतकरी मित्रांनो
हां हां पहिल्या सुरू पाच पाच लिटर टाकलं होतं त्या ह्याच्यामध्ये खतामध्ये मिसळून.
खतामध्येच, बर बर बर.
हां
आता काय वाटतं तुम्हाला सरासरी आज जर ह्या ऊसाचं ऊस वजन आपण चेक केलं, नऊ महिन्याच्या ऊसाचं वजन सरासरी बावीस कांड्यावरती आपला ऊस आहे, सरासरी तीन किलो आहे, बरोबर आहे.
हां आता ह्याच्यात तीन चार किलो असेल ना ऊस. तीन किलो, तीन किलो तर असेल. हां आता मोजला नाही आपण तर काय सांगू आता.
तर काय वाटतं तुम्हाला आज एकरी ॲव्हरेज? हा, तरी काय ॲव्हरेज कसं वाटतं तुम्हाला आता?
हां आता मला ऐंशी ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद टनाचा उतार येईल मला असा अंदाज आहे.
ऊस तुमच्या बघण्यात आहेत, अनुभव तुम्हाला भरपूर, बरोबर. आज तर फक्त याचं वय नऊ आहे, आणखी याला दोन तीन महिने तुम्हाला जाण्यासाठी वेळ आहे, बरोबर आहे.
हो नव्वद. हां डन. हो हो
तर आज ही परिस्थिती सरासरी तीस कांडे तुमचं क्रॉस होणार आहे ऊस, बरोबर आहे.
हो हो
तरी आता तुम्हाला अनुभव भरपूर आहे ऊसाचा, शेतीचा, तुमच्या परिसरातला बघण्यातला आहे.
हो हो हो
काय वाटतं त्यांच्या तुलनेमध्ये आपल्या ऊसामध्ये किती फरक ॲव्हरेजमध्ये?
मला एकच आनंद वाटतोय की बाबा आपला अजून पिवळा पडला नाही ऊस, हिरवागार आहे, हे सगळ्यात आनंद आहे मला.
हा बरोबर बरोबर बरोबर.
कांडे कमी येतील, जास्त येतील, काय होतील, पण ह्या तंत्रज्ञानामुळं ऊस टिकून आहे.
हा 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 ऊस टिकून आहे, बरोबर
हा म्हणजे उगाच पैसे वाया गेले असं वाटत नाही, वाटत नाही.
वाटत नाही. महत्वाचं तेच आहे, समाधान.
तेच हा
कसं आहे सर, वापरल्याच्या नंतर शेतकऱ्याला समाधान वाटणं.
हा पण थोडा हा
आज आपल्या जमिनीमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला जर पिकाकडे बघून समाधान वाटलं तर तुम्ही केलेला खर्च हे तुमचं निघून जातो तिथंच, का तर त्याचं समाधान आहे ना तुमचं.
हा हो हो
आज आज जर ऊस पाहिला आपण तर एका ठिकाणी किती आहेत फुटवे जवळपास? आपण आपले दहा दहा नऊ दहा फुटवे एका ठिकाणी, बारा बारा फुटवेपर्यंत एका ठिकाणी एका ठिकाणी, बरोबर आहे.
हा दहा हा बारा तेरा बारा तेरा फुटवे असतील ना एका ठिकाणी. हो
सरासरी ऊस तुमचा आज बावीस बावीस कांड्यापर्यंत गेलेला आहे, नऊ महिन्याचा ऊस
हो बावीस कांड्यापर्यंत, बावीस ते पंचवीस कांड्यापर्यंत बी आहे ना.
ऊस हा
तेरा पंधरा झिरो डबा पंचवीस कांड्यावरच आहे ना ऊस ते, तेरा डबल झिरो सात.
पंचवीस कांड्यापर्यंत आहे. हा ह्याची
हा.
याची जाडी पाहिली तर मनगटासारखी याची जाडी आहे, बरोबर आहे सर?
मनगटावर मोठी, मन हो, मनगटा एवढी, मनगटावर थोडी मोठी आहे, पण कमी नाही.
बरोबर आहे.
हो, ठीक आहे.
आता हे पेऱ्यातलं अंतर जर पाहिलं आपण ते पाहू शकता, एक एक टूच पेऱ्यातलं अंतर आहे, बरोबर आहे.
हां हो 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 हम्म
म्हणजे एवढं आता तंत्रज्ञान जसं आपण वापरलं त्याच्यानंतर जी डेव्हलपमेंट झाली तरी खरंच खूप जबरदस्त दिसते आपल्याला, बरोबर आहे.
हम्म हम्म दिसते. हो हो, बरोबर आहे.
भरपूर शेतकरी तुम्हाला रस्त्याचा प्लॉट असल्यामुळे विचारतात.
विचारतो. हा, आता आता सारखे फोन यायला लागलेत बेण्यासाठी.
आता बेण्याला सुद्धा तुम्हाला भरपूर मागणी आलेली आहे. हा बर, शक्यतो आता तुम्ही ह्या सगळ्या ऊस बेण्यासाठी शेतकऱ्यांना देणार आहेत.
आता ते मी बेण्या बेण्यालाच ऊस देणार आहे सगळा, बेण्यालाच जाणार आहे. हो
आज तुम्ही जरी समजा त्या रासायनिक सारख्याच शेतकऱ्यांसोबत चालू असतं तुमचं, तर आज तुम्ही कोणत्या स्टेजला असतात?
हो. नाही नाही, काही नाही. म्हणजे कसं आहे त्यातलं म्हणजे काय होत, आपलं समाधान मिळालं नसते हो.
समाधान नसतं. आज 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 आपल्या बाजूचे जर ऊस पाहिले, बरोबर आहे, दहा आणि पंधरा कांडे आहेत, आकूड कांडे आहेत, उंची जर पाहिली तर माणसाच्या डोक्यात की उंची आहे, बरोबर आहे.
काय करायचं त्याला. हां हां, समाधान. हो हो, डोक्यात. हो,
त्याच्यानंतर ऊसाला पांढरी काळ आलेली.
नाही काही बी असलं तरी कसं आहे, याच्या वेगळंच आहे ना हे तंत्रज्ञान.
हा हा आता आज सरासरी तुमचा जमिनीचा पट्टा पाहिला तर चांगला आहे, बरोबर आहे.
हो
तरी सुद्धा मागच्या वर्षीचा शेतकऱ्यांचा ॲव्हरेज पाहिलं तर पंचवीस तीस टनापर्यंत शेतकरी आलेला आहे, बरोबर आहे.
हो
एका बाजूला ती परिस्थिती, एका बाजूला ही परिस्थितीच पाहिली.
हं, हं.
नऊ महिन्याचा ऊस आज तुमचा जवळपास बारा महिने बारा बावीस कांडे क्रॉस आहेत, बावीस ते पंचवीस कांड्यापर्यंत, बरोबर आहे.
हो हो हो
सरासरीची जाडी पाहिली तर मनगटापेक्षा जास्त आहे.
हो हो,
याला आणखी तीन महिने वेळ आहे, बरोबर आहे.
वेळ आहे. हां हो
तीन महिन्यामध्ये सरासरी आपला ऊस तीस कांडे क्रॉस करणार आहेत आपण.
आज. हो हो,
सरासरी तुमचं शंभर नका जाऊ द्या, सत्तर ऐंशी तर आज आपल्याला कमीत कमी ॲव्हरेज दिसणार आहे.
सत्तर सत्तर ऐंशी आज ॲव्हरेज आहे.
तुमचा अनुभव सांगतोय, आज आजच्या कंडिशनला असलं तर तुमचा ऊसाला ॲव्हरेज किती पडेल?
हां, आजच्या काही ऐंशी ते नव्वद ॲव्हरेज पडेल.
आज पण पडणार आहे, बरोबर आहे.
हो, आज ऐंशी पर्यंत, सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी आरामचे पडते.
तरी आपण सत्तरच पकडा. आणि आज तुमच्या शेजाऱ्यांचं पाहिलं तर पस्तीस आणि चाळीस टनाच्या पुढे जाणार नाहीत, बरोबर आहे.
हो, पण चाळीस टनाच्या पुढे जात नाही.
आपण त्यांचं मागच्या वर्षी पाहिलेलं आहे.
हो हो, पाहिलेलं. हो,
सरासरी आता किती किती खर्च केला तुम्ही एवढ्या दोन सव्वा दोन एकरच्या प्लॉटला?
आतापर्यंत आता सव्वा दोन एकरला खत ह्यांचा वापरलेला आहे बघा पस्तीस हजार. आता पस्तीस छत्तीस सदोतीस हजारापर्यंत गेला.
पस्तीस हजार रुपयाचा खर्च झालाय. चाळीस धरा, चला चाळीस हजार खर्च पकडा.
हां चाळीस. हां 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 हां, अडीच एकर.
सव्वा दोन अडीच एकर आहे ना, अडीच एकरला चाळीस हजार रुपये खर्च करा.
हां,
एकरी खर्च किती आला तुमचा? पंधरा दोन्ही तीस, सतरा अठरा हजार रुपये, बरोबर आहे.
सतरा सतरा अठरा हजार.
मग आज तर रासायनिक मध्ये शेतकरी तीस तीस हजार पर्यंत.
हां, अजून पंधरा हजार खर्च केला. माझी ही अपेक्षा राहिली करायची अजून.
हा तुमची मी आम्ही सांगितल्यापेक्षा तुम्ही पंधरा हजार कमी केला, बरोबर आहे.
हां हां, कमी कमी वापरले. हां हां
पण ठीक आहे, सुरुवात होती, कसं आहे तुमचा विश्वास बसत नव्हता.
हां हो.
आज जर तुम्ही आता वापरल्याच्या नंतर जर पाहिलं, आज
हम्म. लय पाणी कुठं कुठं पुढं मोठे येतं पाणी, खूप रुंद पाणी त्याचे काही.
खूप पानं रुंद आहेत, जाडी भरपूर आली, बरोबर आहे.
हां, गाडी
तुमच्या पैता गिरवाली पाटील सुद्धा दहावीस एकर दुसऱ्यांनी ऊस लावले होते, बरोबर आहे.
हो,
त्याच्यामध्ये अर्धे ऊस शेतकऱ्यांनी मोडले.
मोडले. हां हां, पाणी आहे.
का मोडले? पाण्याखातीर, पाणी नव्हतं, बरोबर, जागेवर वाळले.
हां, पाणी
आणि तुमची परिस्थिती आज ज्यावेळेस आपण तंत्रज्ञान समजा सुरू केलं एप्रिल मे मध्ये आपल्या पानाला कुठेतरी डाग होता करप्याचा किंवा वरून पान वाळलं होतं का?
हां काय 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 वाळलं नाही, करपा नाही, काही नाही, मग हिरवागार राहिलं
आणि आज त्याच ठिकाणी दुसऱ्या शेजाऱ्यांची परिस्थिती काय होती?
नाही. त्यांचे करपू लागले शेंडे.
बरोबर आहे, शेंडे करपले, ते ऊसाची वाढ थांबली होती.
हां हो, वाढ थांबली होती.
ह्या गोष्टी झाल्या.
हां हां
आज जर पाहिलं एकदा कसं एकदा माणूस आजारी पडल्याच्या नंतर जो त्याच्या अंगाला दुखणं भिंत, तशी शेतक त्या शेतकऱ्यांची आज झालेली आहे कथा, बरोबर आहे.
हां हो.
त्यांच्या आज जर जमीन पाहिली तुमची, एवढं महिना महिना पाऊस असून तुमची तात्काळ जमीन वापसा कंडिशनवर येते, बरोबर आहे.
हां हम्म. हो हो, वापसा ना. हो, हां, आता तीनच दिवस झाला पाऊस नाही ना, बंद झालाय.
आज जर पाहिलं चहाच्या पत्तीसारखी जमीन तुमची मोकळी झाली. आता तीन दिवस, मागच्या कंप्लीट महिना दिवस आपल्याला सूर्यप्रकाश म्हणजे दर्शन सुद्धा नव्हतं, बरोबर आहे.
हां, नव्हतं नव्हतं.
एवढा आपल्याला पाऊस होता, कधीच आपल्याला अपेक्षा नव्हती आपल्या भागामध्ये एवढा आपल्याला यावर्षी पाऊस झाला.
हो हां हो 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 हं.
आता तुमच्या पलीकडच्या कालव्यात पाहिलं तर कालव्यामध्ये आज पाणी भरलेलं आहे तुमच्या जमीन लेवल कालवा आहे, बरोबर आहे.
हो हो, पाणी आहे ना. हो, मग आता पाणी आहे नाल्यात.
कालवा जमीन लेवल तुमचा भरलेला आहे, तरी सुद्धा या ठिकाणी आज तुमचं पाणी हडकण्याचं काम काय, जर आपण खत दिला यांना काय होतं सर की जमिनीतली समजा जी जीवाणूंची संख्या ती वाढते, त्याच्यानंतर पाणी निचरा होऊन जाण्याची क्षमता वाढते, बरोबर आहे.
हां हो हम्म. हां हां, वाढते वाढते. हां
ह्या गोष्टी आपण स्वतः तुम्ही अनुभवलेल्या आहेत.
हो. आता बघा ना, चार महिने झाला कुठला त्याला नवीन डोस दिलेला नाही ना, काहीच नाही.
कुठलाच काहीच नाही, फक्त आपण दोन डोस दिलेत, एक पहिली बाळ भरणी म्हणजे एक पाचव्या महिन्यामध्ये, आणि तरी सुरुवातीला तुमच्या ऊसाची वाढच नव्हती सर.
पाव हां आणि नव्हतीच. हां
आपण तुमच्या ऊसाला जवळपास सहाव्या सातव्या महिन्यामध्ये माती लावलेली आहे, जूनमध्ये तुम्ही शेवटचा डोस दिलेला आहे, बरोबर आहे.
हो हो, शेवटचा. त्याच्यानंतर डोसच नाही ना.
त्याच्यानंतर हा जरी पाहिलं तर कुणीही म्हणजे आश्चर्य करल असा आज ऊस तुमच्या क्वालिटी आहे, काळा कलर आहे.
कांद्याच्या पातीने आज बी ऊस आहे ना माझा. हां हो हम्म.
आज जर पाहिलं हायवेवरून कोणीही ओळखू दे आपला एस सी टी वैदिकचा ऊस वेगळा दिसतोय, बरोबर आहे.
हो
पानांची रुंदी पाहिली तर चार बोट आपली पानं बसतायत, पानांची जाडी चांगली आहे, जेणेकरून प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होते, खाली ऊस चांगला पोचतोय.
हो, चांगला तो.
नऊ महिन्याचा ऊस मनगटापेक्षाही पुढे झाड आहे, बावीस पंचवीस कांड्यापर्यंत ऊसाची उंची आहे, सरासरी तीन किलो आज पण ऊसाचं वजन पडणार आहे.
हो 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 हो
आणि आपण तुम्ही सांगताय तुमच्या अनुभवानुसार सत्तर ऐंशी क्रॉस करणार, ऐंशी नव्वद, तरी आपण आज तुम्हाला सत्तरच सांगतोय, तरी सुद्धा आज तुमच्या परिसराच्या तुलनेमध्ये आज तुम्ही दीड पटीने कमीत कमी पुढे आहेत.
हो हो, करतो. हो
शेतकरी तुमचा तीस चाळीसच्या पुढे जातच नाही ना आज, बरोबर आहे, मुश्किलीने तीस चाळीस जातोय, तरी आज सहज आपण सत्तर काढतोय, ते पण नव नवव्या महिन्यामध्ये.
हो हो हो.
काय वाटतं तुम्हाला बाराव्या महिन्यापर्यंत थांबल्याच्या नंतर आपला ऊस किती क्रॉस होईल?
मला आता बघू बघू आता ऐंशी नव्वद पर्यंत जाईल. नव्वद नव्वद.
खेळत असा आपला अंदाज आहे.
हां, अजून माझं मी सांगायलो काय ते शंभरच्या पुढे गेलं असतं, पण अजून माझा पंधरा हजाराचा खत कमी पडला.
हा, म्हणजे ते तुम्ही स्वतः मान्य केलं.
हो हां, ते आपण खत महाग पैसे जास्त चालले म्हणून मी थोडं हाय घ्याय केलो, बाकी काही नाही.
महत्वाचं कसं आहे सर, हा बरोबर बरोबर. नाही आता कसं आहे, आता तुम्ही जे मान्य केलं की तुम्ही स्वतः कमी पडलात तंत्रज्ञानासाठी, तंत्रज्ञान तुम्हाला कुठंच कमी पडलं नाही, बरोबर आहे.
हां हां, कमी पडला, कमी पडत नाही. हो, बरोबर आहे.
चांगलं चांगलं आहे सर, ठीक आहे. इथून पुढे आपण रेग्युलर वापरूया.
हो
तुम्ही तुमच्या शेतीला वापर चालू केलेला आहे पूर्ण बागाला तुमच्या.
हां हो हां हां.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद सर.